भेटलेलं आहे, त्या CM साहेबाला पण पत्र दिलं आहे. सर्वीकडे झाल्यानंतर सिडकोची आता घाई चाललेली आहे पोझिशन द्यायला, तर आम्हाला पोझिशन नको, आम्हाला नुकसान भरपाई 100% नुकसान भरपाई द्यावी आणि त्याच्यावरती सिडकोनी विचार केला पाहिजे. तर आज सिडको हा एक शिल्पकार आहे, सिडको हा शहराचा शिल्पकार आहे, मग सिडको हा नियोजनबद्ध आहे, पण आज नियोजनबद्ध म्हणून सिडकोवरती आमचा विश्वास राहिला नाही सर्वसामान्याचा आणि सिडको त्याच्यावरती विचार केला पाहिजे, गरिबाला न्याय दिला पाहिजे आणि सिडको आम्हाला 2 वर्षाचा ज्या व्याजासहित परतफेड रूम भाड्याचं जे त्यांनी टॅली करून आम्हाला आपलं नुकसान भरपाई दिली पाहिजे.
आता बघता आम्हाला 2 वर्ष गेले. दर सॅटर्डे संडेला आमचा राऊंड असतो इकडे, तर कामात काहीच माझं डेव्हलपमेंट दिसत नाही, त्याच्यामुळे एकदम मूड खराब होतो. आहे की आम्हाला नुकसान भरपाई द्यावी, कारण की आम्ही रेंट भरतोय, प्लस EMI भरतोय आणि प्लस वाढीव रक्कम जे की सिडकोने वाढवायला नव्हती पाहिजे ती पण वाढवली.
आज 2019 पासून 2024 पर्यंत ते हे सर्व सर्व्हाइव्ह करत आहेत, तर त्यांनी जे EMIs पे केलेत किंवा त्याची भरपाई कोण करणार? आजला जो त्यांचा लॉस आहे तो बेअर कोण करणार? सिडको प्रशासन ते बेअर करणार आहे का किंवा ते कितीपर्यंत करणार आहे? तर असे प्रश्न, भरपूर प्रश्न आहेत जे मला सिडको प्रशासनाला विचारायचे आहेत.
सर नमस्कार, मी सुनील कातारे, Maharashtra 36 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. तळोजा फेज 3 मध्ये खरं तर आपण आज आहोत. सिडको प्रशासनावर फेज 3च्या घरमालकांनी खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर 2019 पासून रखडलेल्या प्रोजेक्टवर अजून देखील घरताबा मिळाला नाही. या उद्देशाने, या अनुषंगाने सिडकोवर कार्यक्रमाच्या आज रामनवमीच्या उत्साहाच्या वातावरणात महाराष्ट्रभरामध्ये आनंदाचं वातावरण आहे, परंतु फेज 3मध्ये राहणाऱ्या नागरिकांनी सिडको प्रशासनावर धाव मोडली, आंदोलनाचा इशारा देखील त्या ठिकाणी देण्यात आला आहे. आपल्यासोबत काही फेज 3मधील नागरिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत काही समाजसेवक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सर, खरं तर पाहायला गेलं तर तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज या ठिकाणी सिडको प्रशासनावर आंदोलन करण्याचा देखील इशारा देण्यात आला, आंदोलन देखील झालं, पण या ठिकाणी रामनवमीच्या महोत्सवात आज तुम्ही फेज 3च्या या दालनात आहात, कसं पाहता?
आम्ही 34 आणि 36 2019 2022 असे लॉटरी विजेते आहोत. तर आज ह्याला 2019 ते 22 आम्हाला पजेशनचा ताबा दिला होता. 2022 आपलं मे, नंतर ना 2022 आपलं 23, मग आता 24 लागलेलं आहे. मग पजेशन तर काय भेटत नाही. प्लस आम्हाला ह्या 2 ते 3 वर्षामध्ये किंवा आज 4 वर्ष झाले, 2019वाल्यांचे 4 ते 5 वर्ष झाले, सिडकोकडून आम्हाला ताबा पण भेटत नाही आणि नुकसान भरपाई द्यावी म्हणून आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. तर आज आम्ही MD साहेबांना भेटलेलं आहे. ते पहिले जे MD Digikar साहेब होते त्यांना भेटल्यानंतर त्यांनी म्हणले तुमच्या मान्य आम्ही मान्य करू. आणि तेथून जे पत्रव्यवहार झाल्यानंतर त्यांनी बोलले 2च दिवसानंतर दिगीकर साहेबांची बदली झाली आणि तिथे आपलं MD Piyush आपलं विजय सिंगल साहेब आले. विजय सिंगल साहेब आल्यानंतर आम्ही 37च्या प्लॉटवरती त्यांना भेटलो. मग त्यावेळेस भेटत असताना आमचे रोकडे साहेब होते किंवा पवार साहेब होते, अजून स्वप्नील होते, मी स्वतः आणि DA Bhagat होते आणि परळकर साहेब होते. असं सर्वजण आम्ही 7-8 जण होतो. आणि साहेबांना भेटल्यानंतर त्यांनी बोलले तुम्हाला ताबा लवकरात लवकर 1 महिन्याच्या आत आम्ही ताबा देऊ. आज त्या शब्दाला कमीत कमी 1.5 महिने झालेले आहे. आणि सिडकोनी कसं आहे तारीख पे तारीख चालू केलेली आहे. आज ह्याच्यामध्ये कसं आहे की डिटेल आम्हाला त्यांच्याकडून भेटलेलं नाही, डिटेल तारीख किंवा डिटेल आश्वासन भेटलेलं नाही.
तुमच्या मूळ मागण्या काय असतील? पाहायला गेलं तर प्रशासन तुमच्याकडे तुमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे. आता तुमची पोझिशनची मागणी नाही, आता तुमची मूळ मागणी काय?
आम्ही आता पजेशन घेणार नाही, आम्हाला नुकसान भरपाई पाहिजे. कारण का 2 वर्ष आम्ही हप्ते भरतोय, 16 महिने झाले असतील, 17 महिने झाले असतील किंवा 2 वर्ष झाले असतील. तर आज या 2 वर्षामध्ये आज EMI भरायचं आहे, घरचं भाडं भरायचं आहे आणि इथं सर्वसामान्यातला गरीबातला गरीब माणूस म्हणताना सर्वसामान्य माणूस आलेला आहे, तर त्याला आर्थिक परिस्थिती त्याचं घर चालवणं अवघड झालेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सिडको जर टायमिंगमध्ये ज्याच्या किंवा रेराच्या हिशोबानं जर बघायला गेलं तर आज बिल्डर पण आपल्याला किती बाबा 2 वर्ष झाले तर त्याचा आपल्याला नुकसान भरपाई म्हणून किंवा त्याचे आपलं व्याज म्हणून पैसे देऊ शकतो. तर आज सिडको हा एक शिल्पकार आहे, सिडको हा शहराचा शिल्पकार आहे. मग सिडको हा नियोजनबद्ध आहे, पण आज नियोजनबद्ध म्हणून सिडकोवरती आमचा विश्वास राहिला नाही सर्वसामान्याचा. आणि सिडको त्याच्यावरती विचार केला पाहिजे, गरिबाला न्याय दिला पाहिजे. आणि सिडको आम्हाला 2 वर्षाचा ज्या व्याजासहित परतफेड रूम भाड्याचं जे त्यांनी टॅली करून आम्हाला आपलं नुकसान भरपाई दिली पाहिजे. आणि जे काय आता पैसे जसं आम्ही भेटलेलं आहे त्या CM साहेबाला पण पत्र दिलं आहे, सर्वीकडे झाल्यानंतर सिडकोची आता घाई चाललेली आहे पजेशन द्यायला. तर आम्हाला पजेशन नको, आम्हाला नुकसान भरपाई 100% नुकसान भरपाई द्यावी आणि त्याच्यावरती सिडकोनी विचार केला पाहिजे. आणि ह्या सर्व गोष्टी 34 आणि 36 विजेतेकार जे आहेत त्यांच्यासाठी जर बोलायचं झालं, आज इथं डेव्हलप एरिया नाही, केमिकल्स आहे, असे भरपूर काही प्रश्न आहेत. पण ते प्रश्न आता आपण सध्या लगे मांडू शकत नाही. जो जेव्हा आम्हाला पजेशन भेटेल, जेव्हा आमचं सर्व इथं व्यवस्थित चालेल, ते प्रश्न पुढील मुद्दे भरपूर आहेत, मग त्यावेळेस आम्ही त्याच्यावरती बोलू.
सर तुमच्याकडे येतो, कसं पाहता तुमचा देखील यामध्ये घरताब्याचा विषय आहे. आज पाहायला गेलं तर तब्बल 2019 पासून रखडलेला प्रोजेक्ट 24 पर्यंत थांबल्या गेलेला आहे. सर्वसामान्य घरातल्यांना हा खरं तर ही घरगुती दिलेली आहे, कसं पाहता?
आम्हाला वाटलं की 2022मध्ये पोझिशन भेटन, त्या दृष्टीने आम्ही जवळ राहायला आलो. जिकडे राहायला होतो ते रूम वगैरे सोडल्या की काम बघता असं वाटलं की पोझिशन भेटेल 2-4 महिन्यात, पण असं बघता बघता आम्हाला 2 वर्ष गेले. दर सॅटर्डे संडेला आमचा राऊंड असतो इकडे, तर कामात काहीच असं डेव्हलपमेंट दिसत नाही, त्याच्यामुळे एकदम मूड खराब होतो.
बरोबर.
आणि आम्ही आता प्रशासनाकडे मूळ मागणी हीच आहे की आम्हाला नुकसान भरपाई द्यावी, कारण की आम्ही रेंट भरतो आहे, प्लस EMI भरतो आहे आणि प्लस वाढीव रक्कम जे की सिडकोने वाढवायला नव्हती पाहिजे ती पण वाढवली.
प्रशासनाकडे मूळ मागणी काय असेल? पाहायला गेलं तर घर घेण्याच्या नावाखाली फसवणूक झाली का? प्रशासनाने मोठ्या संख्येने खरं तर आश्वासनं देऊन मोठे स्वप्न दाखवून या ठिकाणी सर्वसामान्यांनी घरं घेण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे. इकडे आल्यानंतर निराशा मिळाली की काय?
खरंच नक्कीच.
सर बोला.
कोरोनासारख्या महामारीमध्ये ज्यावेळेस तिकडं कमी रेटमध्ये घरं उपलब्ध करून दिली, मग आता सिडकोनी कोरोना असल्यानंतर रेट कमी होता आणि कोरोना झाल्यानंतर रेट वाढवायला नको पाहिजे होता, हा एक मुद्दा आहे. कारण का सिडकोनी याच्यावर पण कोरोनामध्ये गरिबांना घरं दिली स्वस्तामध्ये आणि कोरोनानंतर आर्थिक परिस्थिती लोकांची बिघडलेली आहे, मग त्यांनी रेट वाढवायला नको पाहिजे होता आणि ते वाढवलेलं आहे.
सर, नक्कीच पाहायला गेलं तर घरमालकांच्या नंतर आता आपण विभागातील समाजसेवक ॲडव्होकेट चेतन भोईर सर आपल्यासोबत आहेत. सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता? खरं तर तुम्ही या ठिकाणचे स्थानिक भूमिपुत्र आहात, नागरिकांची देखील समस्या आहे, प्रशासनाचं दुर्लक्ष या ठिकाणी पाहायला मिळतंय, विकास शोधावा लागतोय, अशी परिस्थिती या ठिकाणी झाली, कसं पाहता?
नमस्कार, मी ॲडव्होकेट चेतन भोईर. तुम्ही बघताय आता इथे फेज 3चा प्रवाह आता सुरू होतो आहे. तसे इथे भूमिपुत्रांचे भरपूर प्रॉब्लेम्स आहेतच. आता त्याच्यात जुडलेले आहेत इथले रहिवासी. आता इथे जे फेज 3 जो प्रोजेक्ट नवीन रेडी होतो आहे तो त्यांना पजेशनसाठी 2019मध्ये त्यांना ते पजेशन मिळणार होते, तर आज 2024 आलं आहे. 2024मध्ये सुद्धा त्यांना पजेशन भेटत नाही. ॲक्च्युली ते गोरगरीबच असतात, त्यांना स्वतःचा भाडाही भरायचा असतो, ते लोन काढून, गोल्ड लोन काढून या अशा पद्धतीने त्यांनी घेतलेली घरं आहेत ही. आणि आज 2019 पासून 2024 पर्यंत ते हे सर्व सर्वाईव्ह करत आहेत. तर त्यांनी जे EMIs पे केलेत किंवा त्याची भरपाई कोण करणार? आजला जो त्यांचा लॉस आहे तो बेअर कोण करणार? सिडको प्रशासन ते बेअर करणार आहे का, किंवा ते कितीपर्यंत करणार आहे?
बरोबर.
तर असे प्रश्न, भरपूर प्रश्न आहेत जे मला सिडको प्रशासनाला विचारायचे आहेत.
सर, नक्कीच पाहायला गेलं तर सिडको प्रशासनाने सर्वसामान्यासाठी घराची योजना केली आहे, त्यामध्ये अगदी घराच्या नियोजनामध्ये पाहायला गेलं तर फ्रीज, कपाट आणि इतर सगळ्या गोष्टींचं देखील मोजमाप न घेता तिथे जागा दिलेल्या आहेत. आणि एवढं बारीक नियोजन करत असताना प्रशासनाने पाण्यासारखी लाईन, विजेसारखी लाईन या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष का करावं?
आज तुम्ही बघताय हे बिल्डिंग्स आहेत एका वर्षापासून रेडी झालेले आहेत. आज तुम्हाला तिथे प्रॉपर रोड नाही आहे. तुम्ही जर आज बघितलं तर प्रॉपर पाण्याची लाईन नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इलेक्ट्रिसिटी नाही दिसणार इथे. तर पजेशन जरी त्यांनी समजा पुढच्या महिन्यात जरी पजेशन दिले तरी त्यांना राहण्यासाठी, इथे येण्यासाठी, त्यांना पिण्यासाठी किंवा जी डेलीची युटिलिटी आहे, युटिलिटी ऑप्शनच नाही आहे, लाईटच नाही आहे, तर ते मीटर कधी भेटणार, ते बसवणार कधी आणि ते यूजमध्ये कधी येणार? तर असे बरेचसे प्रश्न आहेत ज्याच्याकडे सिडकोचं दुर्लक्ष आहे.
सर, नक्कीच पाहायला गेलं तर खारघरला जोडणाऱ्या पुलाचा देखील या ठिकाणी उल्लेख करताना या सिडको प्रशासनाने वारंवार केलेला आहे. नागरिकांनी देखील स्वप्नाच्या शहरामध्ये पुलाच्या निमित्तानेच उडी मारली असावी आणि आज खरं तर कुठेतरी निराशा मिळते. केमिकल कंपनी असतील, असे अनेक प्रश्न आहेत, कसं पाहता?
ॲक्च्युली तुम्ही बघताय जी कनेक्टिव्हिटी आहे, जी फेज 2, फेज 3, फेज 1 आणि खारघर जी कनेक्टिव्हिटी आहे तो ब्रिज आहे, पेंधर गावाच्या इथे एक ब्रिज आहे. तर आता तुम्ही बघताय तर 5 वर्षापासून त्या ब्रिजचं काम चालू आहे, आजपर्यंत ती कनेक्टिव्हिटी कंप्लीट केली नाही आणि तो ब्रिजसुद्धा तुम्हाला डायरेक्टली खारघरला कनेक्ट करणार नाही. त्याच्यानंतर बायपास बनवलेला आहे त्यांनी, फेज आपला RF camp आहे, त्याच्या तिथे एक तुम्हाला बायपास भेटेल, म्हणजे जे कनेक्ट करतो खारघर टू फेज 1. पण तुम्ही तिथे गेला असता तुम्हाला जेव्हा भरती येते तेव्हा ते ब्रिज पूर्ण पाण्याने भरलेलं असतं, तेव्हा तुम्हाला पूर्ण ट्रॅफिक पुन्हा पेंधर साईडला फिरवावी लागते. तर असे बरेचसे प्रॉब्लेम आहेत जे सिडकोने किंवा सिडको प्रशासनने पूर्ण इथे जे लॉटरी सिस्टम जेव्हा लागली होती तेव्हा त्यांनी ते अनाऊन्स केलं होतं का आम्ही खारघरला कनेक्ट करणारे सर्व गोष्टी करतोय, खारघरला कनेक्ट करणारी मेट्रो तुम्हाला देतोय. पण तुम्ही मेट्रोचाही प्रोजेक्ट बघितला तरी त्याचे रेट तुम्हाला इथल्या लोकांना परवडण्यासारखे नाही आहेत.
सर, नियोजनामध्ये तफावत दिसते. चांगले रस्ते आत्ताच काही महिन्यापूर्वी झाले, पुन्हा एकदा त्या रस्त्याचं खोदकाम झालं, रस्त्याची अवस्था बिकट झाली, अशा अनेक गोष्टी झाल्या. आता नक्की पाहायला गेलं तर नागरिकांना घरताबा मिळतोय का? अनेक गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. खरं तर बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra News 36 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट शुभम सोबत सुनील कातारे, Maharashtra News 36.